आमचे जिजाबाई नवतुरे, हर्सुलून बोलते मी.
काय नाव तुमचं? हा. हा.
दोनशे सोळा स दोनशे सतरा
हा.
नंबरमधून बोलते मी. आमचे घरं पाडले, आमचे डॉक्युमेंट्स घेतले नाही. आम्ही डॉक्युमेंट्स दावत होतो त्यांना, त्यांनी आमचे डॉक्युमेंट्स सुद्धा घेतले नाही सर. आम्हाला काहीच त्यांनी मौका सुद्धा दिला नाही. आमचे छोटे छोटे लेकरं होते, त्या लेकरांची सुद्धा त्यांनी दहीत केली. आमच्या लेकरांना वर पत्रा पडले, कोणाला दगडं लागले, कोणी दगडं फेक करत होते. तुमचा पुरं जा म्हणत होते, तुम्ही फुकटच्या जागेवर कसे बसून म्हणून सगळे आम्हाला खूप त्रास दिला. सगळे महानगरपालिका आणली त्यांनी आणि आमच्यावरती त्यांनी हमला केला, खूप अत्याचार करू लागले. आणि आता पण आमच्या आम्हाला धमके देतात ते की तुम्हाला आम्ही तर ठेवणार नाही, तुमच्या हक्काची जागा नाही, तुमच्या बापाची जागा आहे का, पन्नास वर्षे पण झाले तर तुम्हाला हाकलून लावू म्हणून सनी असं आम्हाला तो महानगरपालिकाचा साहेब बोलतोय, श्रीकांत साहेब बोलतात त्यांना.
काय नाव त्याचं?
मी एवढं काय हं? हा वाव साहेबांना पण आमच्यावर काही पाच दिवसापासून सांगितलं की तुमचे भांडे उचलावा, संसार उचलावा.
हा.
आम्ही असं काय अन्याय केला की आम्हाला ते जमिनीवर राहू शकत नाही, तर मग आम्ही राहावा तरी कुठं? आमच्या लहान लेकरं सुद्धा, लहान छोटे छोटे मुलं आहेत बाजारात पण. आणि
या देशात नसेल आम्हाला बाहेर देशात नेऊन सोडा.
नाही, इथं जर आमचा बंदोबस्त होत नसेल, आम्हाला इथं सहारा भेटत नसेल तर दुसऱ्या देशामध्ये पाठवा ना, आम्ही काही नाही म्हणत नाही. पण इथं आम्हाला हक्काची,
तुम्ही ते घरकुल घरकुल योजनेमध्ये नाव टाकलेलं आहे का?
पण आम्हाला ते पुरत नाही ना. ते दहा लाख रुपये, नऊ लाख रुपये म्हणतात.
हा.
आमची कॅपॅसिटी नाही भरायची, आम्ही भरू शकत नाही.
हा.
आमच्या मुलाला कधी काम नसतंय, कधी मुलीला काम नसतंय, कधी मुलाला नसतंय. आमचा मुलगा एक दिवस कामाला जातो, चार दिवस घरी राहतो. आम्ही करायचं काय, खायचं काय, आम्ही कसे हप्ते भरायचे? त्यांनी सांगितलं की पाच हजार रुपये हप्ता भरायचा, आम्ही हप्ते भरू शकत नाही.
हा. हा.
सरकारला एवढी नम्र विनंती करतोय की आमचं घरकुल रमाई योजना झाली पाहिजे आणि लवकर ते लवकर कारवाई झाली पाहिजे.
हा.
जय भीम.
जय भीम.
जय भीम. आले का तुम्ही?
हा.
हे आम- आमची भाजी कोठे लावून राहिलो ना.
अरे बापरे, इधर लगे कांदा गिंदा कापू लागल्या.
मग स्वयंपाक चालू आहे ना,
खिचडी करू लागलो, काय करणार आहे?
खिचडी.
स्वयंपाक चालू आहे ना आमचा आता.
दोन तीन दिवस झाले स्वयंपाक नाही, काही नाही. लेकर बाळ सारे उघड्यावर आले बघा.
झालं, तीन चार दिवस झाले आमच्याकडे कोणीच आलं नाही. आजपर्यंत कोणी दखल नाही घेतली. ना कोणी नेता आला ना कोणीच नाही आला आमच्याकडे.
खिचडी, बिर्याणी, खिचडी.